दहावी बारावीच्या परीक्षेत गैरप्रकार टाळण्यासाठी खूप प्रयत्न केले जात आहेत. कॉपी बहादरांना धडा शिकवण्यासाठी वेगवेगळे उपक्रमही राबवले जात आहेत. मात्र आता एका नायब तहसीलदारानं आपल्या मुलाला स्वतःच कॉपी पुरवल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. त्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित झालेत. नायब तहसीलदारानं पुरवली मुलाला कॉपी, तहसीलदाराला रंगेहात पकडलं. कॉपीमुक्त अभियानाचा पुरता फज्जा. सध्या दहावी बारावीच्या परीक्षा सुरू आहे. सरकारनं कॉपीमुक्त योजनेचा गाजावाजा केला असला तरी अनेक ठिकाणी कॉपीमुक्त अभियानाचा पुरता फज्जा उडालाय. एका नायब तहसीलदारानं आपल्या मुलालाच कॉपी पुरवल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. अहिल्यानगरच्या पाथर्डी तालुक्यातील परीक्षा केंद्रावर नायब तहसीलदाराला कॉपी पुरवताना रंगे हात पकडण्यात आलंय. नायब तहसीलदार अनिल तोडमल यांचा मुलगा बारावीची परीक्षा देतोय. पाथर्डी तालुक्यातल्या तनपूरवाडी या परीक्षा केंद्रावर तोडमल यांचा मुलगा परीक्षा देत असताना त्याचे वडील तहसीलदार अनिल तोडमल यांनीच त्याला कॉपी पुरवल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. तहसीलदारानं आपल्या मुलालाच कॉपी दिल्याचं प्रकरण समोर आल्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले. एकीकडे कॉपीमुक्त अभियानासाठी सरकार प्रयत्न करतंय, तर दुसरीकडे नायब तहसीलदारच आपल्या मुलाला कॉपी पुरवतायत. सरकारच्या उपक्रमाला प्रशासनातील व्यक्तीच हरताळ फासतायत, त्यामुळे इतरांकडून कशी अपेक्षा करणार असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. आता नायब तहसीलदारांवर कारवाई होणार का असा देखील प्रश्न विचारला जातोय. लैलेश बारगजे, Zee 24 taas, Ahmednagar.